हिंदूंच्या सगळ्या खास सणांपैकी होळी हा एक सण आहे आणि येणाऱ्या होळीची तारीख म्हणजेच 2024 या वर्षातील होळी ही येणाऱ्या 24 मार्च रोजी होळी येत आहे. तर फाल्गुन महिन्यातल्या पौर्णिमेला होळी ही नेहमी पंचांगानुसार येत असते. तर होळीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांचे म्हणजेच महादेवांचे काही अचूक उपाय करायचे आहेत की ज्यामुळं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. आता तुम्ही म्हणाल होळीचा आणि महादेवांचा काय संबंध आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर होळी हा हिंदूंच्या सर्वात खास सणांपैकी एक आहे. होळीचा संबंध भगवान विष्णूंचे महान भक्त प्रल्हाद यांच्याशी सुद्धा आहे. तर तो का आहे ते सुद्धा सांगते, कारण होलिका दहन हे भक्त प्रल्हादांमुळेच तिथूनच सुरुवात झाली होती. याशिवाय हा दिवस हा राधाकृष्णाशी सुद्धा जोडलेला आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की होळीचा संबंध आपल्या शिवशंकरांशी आणि माता पार्वतीशी सुद्धा आहे. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये होळीला खूप महत्त्व दिलं गेले आणि अशातच होळी आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातल्या पौर्णिमेला होळी हा सण आपण साजरा केला जातो. पौर्णिमेला होळीचं दहन केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं. अशा स्थितीमध्ये यंदा होळीचा सण हा 25 मार्चला धुलिवंदन आणि 24 मार्चला हुताशनी पौर्णिमा अर्थातच होलिका दहन होणार आहे. दिवाळीप्रमाणेच होळी हा सण हिंदूंचा सगळ्यात महत्त्वाचा सण आहे. असंही आपण जे मराठी सण साजरे करतो, प्रत्येक सणाचं काही ना काही महत्त्व हे आपल्या धर्मामध्ये आहे. तर भक्त प्रल्हाद आणि होळी यांची काय पौराणिक कथा आहे ही सगळ्या तुम्हाला माहीत असेलच, परंतु तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिवांशी संबंधित होळीची कथा देखील खूपच लोकप्रिय आहे. इथं आपण भगवान शंकराच्या संबंधित होळीची पौराणिक कथा ही जाणून घेणार आहोत. तर पौराणिक दृष्टिकोनातून पाहिलं तर होळीचा सण हा भगवान शंकरांशी जोडला गेला आहे. बघा, शिवरात्रीच्या बरोबर 15 दिवसांनी होळी नेहमी येत असते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीला महादेवाशी लग्न करायचं होतं, पण भगवान शिव नेहमी ध्यानात मग्न असायचे. अशा स्थितीमध्ये कामदेव भगवान शंकरातील वासना जागृत करण्याच्या उद्देशानं एकदा कैलासामध्ये गेले आणि तिथं त्यांनी भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये तपश्चर्येमध्ये व्यत्यय आणला. त्यामुळं भगवान शंकर हे क्रोधित झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केले. पण यानंतर इतर देवतांनी आणि कामदेवाची पत्नी रतीनं सुद्धा महादेवाकडं प्रार्थना केली आणि यानंतर भगवान शंकरांनी कामदेवांना जीवदान दिले. याशिवाय भगवान शिवांनी पार्वतीच्या विवाहाच्या प्रस्तावाला देखील स्वीकारलं. याच आनंदात सर्व देवी देवतांनी रंगोत्सव साजरा केला आणि हा दिवस म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेचा दिवस अशी काही ठिकाणी काही पुराणांमध्ये मान्यता आहे. तर होळीच्या दिवशी आपण देवाची पूजा केल्यानं आपले सगळ्या प्रकारचे दोष हे नाहीसे होतात. ज्या लोकांचं लग्न जमत नाही किंवा वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत आहेत यांनी होळीच्या रात्री विधीनुसार भगवान शंकरांची म्हणजेच महादेवांची पूजा करायची. असं केल्यानं त्या व्यक्तीचं लवकरात लवकर लग्न होण्याची शक्यता असते. आणि ह्या कारणास्तवच जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्यांनी होलिका दहनानंतर त्यांच्या भस्मानं भगवान शंकराची म्हणजे महादेवाच्या पिंडीची पूजा करायची. असं केल्यानं कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. तर ही माहिती तुम्हाला आत्तापर्यंत माहीत होती का? खूपच वेगवेगळ्या प्रकारच्या पौराणिक कथा या आपल्याला आपल्या धर्मामध्ये बघायला मिळतात. आणि भगवान विष्णूंचं आणि प्रल्हादाचं, भक्त प्रल्हादाचं काय नातं होतं हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. होलिका दहनासंबंधितले अजून बरेचसे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरात लवकर पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. पण आजच्यापुरतं इतकंच. ज्यांचं लग्न जमत नाही किंवा ज्या पतीपत्नींमध्ये संबंध खराब असतील किंवा त्यांचं पटत नसेल तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. उपाय अत्यंत सोप्या पद्धतीनं सांगितलेला आहे. होलिका दहनाचा जो भस्म असतो तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच होलिका दहनाच्या राखेनं आपण ज्याप्रमाणे महादेवाला भस्मारती करतो त्याच पद्धतीनं भस्मानं महादेवांची पूजा करायची. तर आजच्यापुरतं इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. कमेंटसुद्धा करा. जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.